एअर इंडिया 171 या विमान अपघातात जिवंत वाचलेल्या एकमेव प्रवासी विश्वास कुमार रमेश याचा एक नवीन व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये तो अहमदाबादमधील वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहातून अपघात स्थळावरून बाहेर पडताना दिसतो. व्हाईट टी शर्ट घातलेला रमेश आपल्या डाव्या हातात मोबाईल धरून चालत आहे आणि त्याच्या मागे अपघात स्थळावरून धुराचे प्रचंड लोट उठताना दिसत आहे. परिसरातून बाहेर पडत असताना स्थानिक लोक त्याला आरडाओरड करत तात्काळ रुग्णालयात घेऊन जाताना दिसतात. या अपघाताच्या दिवशीच रमेशचा एक जुना व्हिडिओही समोर आला होता, ज्यामध्ये तो चमत्कारिकरित्या जिवंत बाहेर पडताना दिसतो. त्यावेळी तो अंगावर ओरखडे असलेला धडपडत चालत बाहेर पडत होता आणि गुजराती भाषेत ओरडत होता. 12 जून रोजी लंडनसाठी उड्डाण करताना AI 171 हे विमान काही क्षणातच कोसळले. या भीषण दुर्घटनेत 242 पैकी 241 जणांचा मृत्यू झाला. रमेश हा 11A या आपत्कालीन दरवाजाजवळील सीटवर होता. अपघाताच्या क्षणी त्याने तिथून उडी मारून आपला जीव वाचवला. रुग्णालयातून माध्यमांशी बोलताना रमेश म्हणाला, मी मूळचा भारतीय असून ब्रिटनचा नागरिक आहे. मी भारतात माझ्या कुटुंबाला भेटण्यासाठी आलो होतो. परतताना मी माझ्या भावासोबत प्रवास करत होतो. तो पुढे म्हणाला, सुरुवातीला मला वाटलं की मी मेलोय, पण नंतर मी शुद्धीवर आलो आणि माझ्या सीट जवळच विमानाच्या फ्युजलेजमध्ये एक उघडलेलं स्थान दिसलं. मी सीट बेल्ट काढला आणि पायाने धक्का देत तिथून रांगत बाहेर आलो. सगळीकडे मृतदेह आणि विमानाचे तुकडे पडलेले होते. त्याचवेळी कोणीतरी मला उचललं आणि रुग्णवाहिकेत टाकलं, असं रमेशने सांगितलं.